गेल्या सहा दिवसांपासून आळेफाटा या ठिकाणी किन्नर समाजाचे संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे. त्यानिमित्ताने विविध आरोग्य संस्थांनी मिळून आरोग्य शिबिराचे नियोजन करण्यात आलेले आहे. या संस्थांमध्ये पुणे जिल्हा आरोग्य विभाग तसेच आळे प्राथमिक आरोग्य केंद्र, त्याचप्रमाणे डी वाय पाटील वैद्यकीय महाविद्यालय पिंपरी चिंचवड आणि सुमन पुनर्वसन केंद्र यांनी सहभाग घेतलेला आहे. या ठिकाणी आपल्या सोबत आहेत, उपस्थित आहेत वडगाव आनंदच्या ग्रामपंचायत सदस्या वैशाली मॅडम. त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
आज अ, आळेफाटा या नगरीमध्ये नानींच्या स्मरणार्थ आज चाळीसाव्याचा कार्यक्रम आणि किन्नर संमेलन चालू आहे. तर हे औचित्य साधून आरोग्य दिन तर लवकर जवळच आलेला आहे आणि आज रामनवमी आहे. आज आपल्या बी जे पीच्या कार्यकर्ता आशाताई बुचके यांनी या समाजासाठी आज इथे आरोग्य शिबिर अ, आयोजित केलेलं आहे. या अ, समाजाचे एक अ, तीनशे ते चारशे लोक इथे संमेलनासाठी आले आहेत आणि ऑल ओव्हर इंडियामधनं म्हणजे सगळीकडनंच लोक इथं आलेत आणि या संमेलनासाठी भेटीगाठी देतात आहेत. तर अ, गरमी खूप आहे आणि त्या गरमीचा त्रास सगळ्यांना होत आहे. तर अ, ही फक्त एक गोष्ट राणीताईंनी सांगितल्यानंतर आपले आळ्या पी एस सीची सगळी टीम, त्याचप्रमाणे डी वाय पाटीलचे आज सतरा ते अठरा डॉक्टर्स इथे आलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या डोळे डॉक्टरांची एक टीम आहे आणि आपले प्रायव्हेट जे डॉक्टर आहेत तेही इथे आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की भरपूर सारे लोक इथे आजूबाजूला आहेत आणि खूप छान प्रकारे प्रतिसाद या आरोग्य शिबिराला मिळत आहे. खरोखर माणूस म्हटलं तर माणुसकीची जपवणूक आज ताईंच्या माध्यमातून आणि आज या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून होतीये. माणूस म्हणून आपण मा-, या माणसांकडे दुर्लक्षित केलं जातं, यांच्याकडे बघितलं जात नाही. आज वेगळा एक असा संदेश या माध्यमातून दिला आहे की आज ही लोकं आपलीच आहेत, आपल्यातलीच आहे आणि त्यांचंही आरोग्य कुठेतरी आपल्यासारखंच आपल्याला दुखतं खुपतं, त्याप्रमाणे त्यांनाही त्रास होत असतो, परंतु त्यांच्याकडे लवकर कोणी जात नाही किंवा त्यांना जाऊन विचारणा त्यांची केली जात नाही. आज हा खूप मोठा संदेश आणि खरीच एक मोठी श्रद्धांजली म्हणता येईल नानीसाठी की आज हे आरोग्य शिबिराचं आज आपण आयोजन केलेलं आहे.
आज आपण या ठिकाणी अ, किन्नर स- समाजाचं जे संमेलन आहे त्यासाठी इथं महाआरोग्य शिबिर ठेवलेलं आहे. आमचे जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती जुन्नर, आमच्या तालुका आरोग्य अधिकारी मॅडम अ, यांनी इथे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तसेच आशाताई बुचके यांच्या माध्यमातून इथे आ- आरोग्य शिबिराची म, सुरुवात करत आहोत आणि त्यानिमित्ताने इथं सगळे आपण ज्या चाचण्या आहेत यांच्या म्हणजे H B B S L असतील, तसेच R F T, L F T यासारख्या चाचण्या महालॅबकडनं इथं कॅरी करता करण्यात येत आहे. तसेच ज्यांना मेडिसिन्सची गरज आहे ते जे मेडिसिन्स आहेत ते आपण अ, पंचायत समिती तसेच आरोग्य विभागाकडून अ, या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहोत सगळ्यांना. त्यानिमित्ताने इथं अ, आणि या शिबिराला सगळ्यांचा किन्नर समाजाचा अत्यंत चांगला प्रतिसाद मिळत आहे. आमची पूर्ण अ, प्राथमिक आरोग्य केंद्र आळे, राजुरी यांची पूर्ण टीम या ठिकाणी या शिबिराला तसेच त्यांना सेवा देण्यासाठी उपस्थित झालेली आहे. तर मी त्या सगळ्यांना अ, आम्हाला ह्या सेवा देण्याचा म्हणजे एक चान्स मिळाला, त्यानिमित्ताने आम्ही आमच्या परीने पूर्णपणे प्रयत्न करू. तसेच त्यांनी आम्हाला भरपूर कोऑपरेट करतायत. धन्यवाद.
आज या किन्नर संमेलनामध्ये आपल्यासोबत आहेत शगुन दिदी. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांच्या समाजाच्या आपल्याकडनं काही अपेक्षा आहेत का, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात.
धन्यवाद. मी शगुन. हो, तुमच्याकडून खूपच अपेक्षा आहेत आणि या समाजाकडून पण सगळ्यांकडून अपेक्षा आहेत, कारण की तुमचा सपोर्ट असला तरच किन्नर समाज हा पुढे जाऊ शकतो. आज आळेफाटा येथे आमचे नानी अ, यांचं चाळीसव्या निमित्त हे शिबिर ठेवलं आहे, किन्नर संमेलन आहे आळेफाट्यामध्ये. तर तुम्ही जे आज मेडिकल कॅम्प आम्हाला उपलब्ध करून दिलत आहे आणि आमच्या जे दाई वेलफेअर सोसायटीने ते कॅम्प शिबिर इकडे ठेवलं आहे, त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांचा आणि सगळ्या किन्नर समाजाचा मी धन्यवाद करते. तुमच्याकडून आम्हाला हे अपेक्षा आहेत की आमच्या मेडिकल कंडिशन काय असतात त्या आम्हाला सिक्रेटली आम्हाला सगळ्या समाजाकडून व्हायला पाहिजेत. जसं आमच्या समाजाचे काही प्रॉब्लेम असतात ते आम्ही सगळ्यांसमोर असे मांडू नाही शकत. त्याच्यासाठी मेडिकलसाठी एक आम्हाला हॉस्पिटलमध्ये एक प्रायव्हेटली एक रूम असायला पाहिजे की तिथं मी माझ्या काही अडचणी असतील तर मी डायरेक्टली सांगू शकते, कारण की नॉर्मल जनतेसारख्या आमच्या प्रॉब्लेम वेगळ्या असतात.
Thank you. जसं की आत्ता त्यांनी आपल्याला सांगितलं, नक्कीच ते या समाजाचे देखील ते देखील एक घटक आहेत आणि आपण देखील त्यांना तसंच ट्रीट केलं पाहिजे. त्यांनी आता ज्या त्यांच्या अपेक्षा आपल्याकडनं मांडल्या, नक्कीच ताई आम्ही त्याच्यावरती खरं उतरण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद तुम्ही तुमचं मत मांडल्याबद्दल.
आणि हा जो सोशल मीडिया आहे याच्या थ्रूच जनजागृती होऊ शकते. तर किन्नर समाजाला खूप चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करा, कारण की आज किन्नर समाज हा खूप ॲक्टिवेट झाला आहे आणि खूप चांगले काम करत आहे प्रत्येक ठिकाणी, आमच्या मुंबई कल्याणमध्ये, विठ्ठलवाडीमध्ये, ठाण्यामध्ये, इकडे आळेफाट्यामध्ये. तर हा सोशल मीडिया एक प्लॅटफॉर्म आहे की तुम्ही किन्नर लोकांना म्हणजे एक चांगलं त्यांची छबी दाखवू शकता, कारण की खूप चांगल्या प्रकारे आता किन्नर समाज हा खूप अ, काम करत आहे. तर तुमच्या सपोर्टची आणि तुमच्या या सोशल मीडियाची खूप आम्हाला गरज आहे.
मी राणीबाई पुजारी इथे आळेफाट्याला राहते आणि आमचं गुरूंचं चाळीसव्याचा कार्यक्रम होता. इथं मोठ खूप मोठं किन्नर संमेलन आयोजित केलेलं आहे इथं साईलीला मंगल कार्यालयामध्ये. आणि अं, त्यानिमित्ताने आशाताई बुचके जे आहेत आपले जुन्नरचे, त्या आल्या होत्या आणि त्यांनी खूप मोठं आम्हाला सहकार्य केलं की आमच्या लोकांसाठी हेल्थ कॅम्प आयोजित करून दिलं, म्हणजे शिबिर ते आयोजित करून दिलं. आणि त्यांच्याबरोबर देवकर मॅडम आहेत, ते वैशाली देवकर, त्यांनी पण आम्हाला खूप सपोर्ट केला. इथे आमच्या लोकांचं बी पीचं, शुगरचं सगळं टेस्ट, परत ते औषध गोळ्या वगैरे काही लागतील त्या देत आहेत. तसंच आशाताईंनी खूप मोठा आम्हाला सपोर्ट केला आणि आमचे लोक पण त्यांना प्रस प्रतिसाद देतील.
हेच पहिल्यांदाच असं काहीतरी म्हणजे आमच्या लोकांसाठी इथं केलेलं आहे जुन्नर तालुक्यामध्ये.
पहिल्यांदाच असं काहीतरी वेगळं केलं. आभार मानते.
त्यासाठी मी आशाताईंचं खूप खूप आभार मानते मनापासून.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.